संरक्षणमंत्री राजनाथ सिंह दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यांचं काल पुण्यात आगमन झालं. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. पुण्यातल्या Symbiosis skill of professional university इथं School of Defence and Aerospace टेक्नॉलॉजीचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते होईल. देशाच्या संरक्षण आणि अंतराळ क्षेत्रात कुशल मनुष्यबळाची वाढती गरज लक्षात घेऊन या अभ्यासक्रमाची सुरुवात केली जाणार आहे. सिम्बायोसिस स्किल ऑन प्रोफेशनल युनिव्हर्सिटीच्या दीक्षांत समारंभालाही ते उपस्थित राहणार आहेत. संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते आत्मनिर्भर पुरस्कार आणि स्टार्टअप पुरस्कारही प्रदान केले जाणार आहेत. संध्याकाळी राजनाथ सिंह नाशिकमधल्या ओझर मिनी स्मार्ट टाउनशिपचं उद्घाटन करतील. तसंच उद्या सकाळी स्वदेशी बनावटीच्या तेजस एम के वन ए या लढाऊ विमानाच्या उत्पादन मार्गिकेचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते होणार आहे. एच एलच्या नाशिक प्रकल्पात तयार झालेलं पहिलं तेजस एम के वन लढाऊ विमान त्यांच्या उपस्थितीत नाशिकमधून आकाशात भरारी घेणार आहे.